रोहिणी देशमुख यांची आत्करगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. एकता परिवर्तन ग्राम विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य. खालापूर तालुक्यातील शेवटचा टोक असलेल्या आत्करगाव ग्रामपंचायतीमध्ये एकता परिवर्तन ग्रामविकास आघाडीची एक हाती सत्ता आहे. तर थेट सरपंच शर्मिला नितीन भोईर यांच्या पदभाराखाली ग्रामपंचायतीचा कारभार सुरू असून काही सदस्यांना उपसरपंच पदावर काम करण्याची संधी देण्याची प्रथा ठेवली असतानाच गणेश पाटील यांनी उपसरपंच पद काही महिने यशस्वीपणे सांभाळल्यानंतर पुढील कालावधीसाठी रोहिणी अनिल देशमुख यांची दोन सप्टेंबर रोजी बिनविरोध निवड करण्यात आल्याने सर्वत्र सर्वच स्तरातून नवनिर्वाचित उपसरपंच रोहिणी देशमुख यांचे अभिनंदन होत असून एकता परिवर्तन ग्रामविकास आघाडीत आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
आज अ, उपसरपंचाची निवड निवड करण्यात आली आहे. तर सरपंच आणि सदस्य सर्व सदस्य यांनी मला अ, अ, बिनविरोध निवडून दिल्याबद्दल यांचे मी आभारी आहे अ, किंवा आभार मानते. आणि माझे स- आत्करगाव आत्करगावचा वाडा, आडोशी आडोशी गावचा वाडा, आ, आ, जंगमवाडी, कुंभेवाडी, अ, म- पडवलवाडी, वाघरण, अ, तसेच अ, माझे अ, कर्मचारी आणि कर्मचारी तसेच या सर्व ग्रामस्थांचा मी नम नमस्कार करते, सर्व ग्रा आभार मानते. मी अ, मी तुम्हाला सांगू इच्छिते की ज्या शासनाच्या योजना येतील त्या तुमच्या परत कशा पोचतील त्याचा मी प्रयत्न करेन. आणि ज्या काही ग्रुप ग्रामपंचायत ज्या अ, ज्या समस्या असतील त्या मी सोड त्या आम्ही सोडू. या जय.
यावेळी सरपंच शर्मिला भोईर, तत्कालीन उपसरपंच गणेश पाटील, सदस्य कविता चोनकर, साधना पडवळ, गीता देशमुख, मेघना देशमुख, विजय वाघमारे, दत्तात्रय वाघमारे, अविनाश शिंदे तसेच संदीप तातुराम पाटील, शिवाजी पाटील, समीर देशमुख, हेमंत पाटील, सुभाष पाटील, संतोष पाटील, संदीप चोनकर, संदीप पाटील, सदाशिव देवकर, नितीन भोईर, निलेश पाटील, जयेश तवले, पंढरीनाथ तवले, मनोहर शिंदे, धर्मा लाड, संतोष वाघमारे, तानाजी पाटील, गजानन पाटील, नयन पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तर या निवडणूक प्रक्रियेचे निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी गणेश सूर्यवंशी व सरपंच शर्मिला भोईर यांनी काम पाहिले. तालुक्यातील आत्करगाव ग्रामपंचायतीवर एकता परिवर्तन ग्राम विकास आघाडीचे बहुमत असून विद्यमान सरपंच शर्मिला भोईर यांच्या पदभाराखाली ग्रामपंचायतीचा कारभार सुरू असून उपसरपंच पद सांभाळण्याची प्रथा ठेवल्याने गणेश पाटील यांनी उपसरपंच पद काही महिने यशस्वीपणे सांभाळल्यानंतर त्यांनी स्वइच्छेने राजीनामा दिल्याने त्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी दोन सप्टेंबर रोजी उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली असता वतीने रोहिणी देशमुख यांचा एकमेव अर्ज आल्याने रोहिणी पाटील यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे.
नमस्कार. ग्रुप ग्रामपंचायत आत्करगावच्या आज अ, उपसरपंच पदाची बिनविरोध निवडणूक झालेली आहे. या उपसरपंच पदाकरता आडोशी येथून श्री सौ रोहिणी अनिल देशमुख यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. या आत्करगाव ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये अ, काम करत असताना सर्वांना अ, विचारात घेऊन सर्व नागरिकांना एकसंघ कार्यक्रम राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे. या पंचक्रोशी विभागाचे आणि तालुक्याचे नेते सन्माननीय नरेशजी पाटील साहेब तसेच संदीपजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही सार्वत्रिक निवडणूक पार पडल्यानंतर उपसरपंच श्री गणेश पाटील यांची निवड झाली होती आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी आपल्या वेळेत राजीनामा देऊन प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे या हेतूने आता सौ रोहिणी अनिल देशमुख यांची निवड करण्यात आलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.